आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षक भरतीच्या संदर्भातला आहे. मुलाखतीसह हा पर्याय निवडलेल्या राज्यातल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना आज आपण या महत्त्वाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. दिनांक एक नऊ दोन हजार चोवीसची ही महत्त्वाची सूचना शैक्षणिक संस्था व व्यवस्थापनांसाठीची आहे. मुलाखतीसह हा पर्याय निवडलेल्या राज्यातील खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जाहिरातीतील रिक्त जागांसाठी उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारशीबाबत ही महत्त्वाची सूचना आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय दिलेल्या शैक्षणिक संस्थांना उमेदवारांचे मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी चाचणी परीक्षेतील गुणवत्तेनुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुलाखत अध्यापन कौशल्य यासाठीची कार्यवाही व्यवस्थापनांकडून करण्यास दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीस असा देण्यात आलेला कालावधी संपुष्टात आला आहे. सदर मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी निवड प्रक्रियेतील प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी पोर्टलवरील आवश्यक नोंदी पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शैक्षणिक संस्था व्यवस्थापन स्तरावरील मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर पोर्टलवर गुणदान, निवड, प्रतीक्षाधीन इत्यादी आवश्यक नोंदी करण्यासाठी दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस पर्यंत पोर्टलवर सुविधा सुरू राहील. पवित्र पोर्टलवरील निवड प्रक्रियेची पूर्ण माहिती नोंद केल्यानंतरच निवड केलेल्या उमेदवारांना संस्था स्तरावरून प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करता येतील. मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठीच्या नोंदी दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस नंतर व्यवस्थापन स्तरावरून करता येणार नाही याची नोंद घ्यावी.
अत्यंत महत्त्वाची अशी सूचना आहे. मुलाखतीसह या प्रकारात मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठीच्या नोंदी करण्यासाठी संस्थांना सात नऊ दोन हजार चोवीसपर्यंत मुदत जी आहे ती देण्यात आलेली आहे. पोर्टलवर गुणदान, निवड, प्रतीक्षाधीन इत्यादी आवश्यक नोंदी करण्यासाठी ही तारीख शैक्षणिक संस्थांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी आहे. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने सदर बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.